लक्ष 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 लक्ष.
मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते शेतकऱ्यांना भुईमूग, सोयाबीन बियाणे व ट्रॅक्टरचे वाटप. शेतकऱ्यांच्या हाती आधुनिक यंत्रसामग्री आणि दर्जेदार बियाण्यांची ताकद. राष्ट्रीय गळीत धान्य विकास योजनेअंतर्गत येवला येथे आयोजित कार्यक्रमात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगन भुजबळ यांच्या हस्ते शेतकऱ्यांना भुईमूग एकशे पंचावन्न क्विंटल आणि सोयाबीन पंच्याण्णव क्विंटल बियाण्याचे वाटप करण्यात आले. तसेच राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या माध्यमातून शेतकरी बाळू कदम सोमठाणा देश, असराबाई खांडेकर नगरसूल, कानिफनाथ वारे पाटोदा या लाभार्थ्यांना ट्रॅक्टरचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे, निवासी नायब तहसीलदार पंकज नेवसे, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, मंडल कृषी अधिकारी हितेंद्र पगार, कृषी पर्यवेक्षक अरविंद आडाव, एकनाथ बडाख व इतर कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यांनी या उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना आधुनिक बियाणे व यंत्रसामग्री मिळाल्याने उत्पादन क्षमता वाढेल आणि शेती अधिक सक्षम बनेल असा विश्वास व्यक्त केला. Nashik Laksh News bureau report, Nashik.